पिता सर मार्शल मॅकलुहान असे म्हणतात, "World should be a global village", म्हणजेच की जग एक जागतिक खेडं बनते. पण मला वाटतं, जर तुम्हाला जागतिक खेड्याची उभारणी करायची असेल ना, तर समाज आणि संवाद यांच्यात एक अतूट नातं असलं पाहिजे. आणि या समाजाचा संवाद करण्याचं काम या सोशल मीडियाने आणि मोबाईलने केले, हे नाकारून तुम्हा आम्हाला अजिबात चालणार नाही. मित्र हो, विषयाच्या अनुषंगाने बोलत असताना कोल्हापूरमधली उषा फडान नावाची युवती या सोशल मीडियाच्या माध्यमातून लाखोचा निधी गोळा करते व गरजूंपर्यंत पोहोचवते. त्याचबरोबर इसवी सन दोन हजार एकोणीस ते वीस साली आलेल्या कोरोनाच्या संकटाच्या काळामध्ये या सोशल मीडियाच्या माध्यमातून लाखोचा निधी गोळा केला गेला व गरजूंपर्यंत पोहोचविला गेला. प्रशिक्षक होते, ज्यावेळी संकटाच्या काळामध्ये तुमच्या माझ्यासमोर अनेक प्रश्न उभी होती, त्या त्यावेळेस सोशल मीडियावरती चर्चा करून आपण हे प्रश्न सोडवले. पण त्यावेळेस सोशल मीडियात असं स्वतःच कोणतंही मत त्यांनी तुमच्या किंवा माझ्यासमोर मांडलं नव्हतं. याच्या माध्यमातून या तरुणांनी या सोशल मीडियात अडकवून लोकशाहीची उभारणी केली आहे, हे सुद्धा तुम्हाला आणि आम्हाला विसरून चालणार नाही. जशा नाण्याच्या दोन बाजू असतात, तशीच ही झाली नाण्याची पहिली बाजू. पण मला असं वाटतं की नाण्याच्या दुसऱ्या बाजूने आपण तितकाच विचार करायला हवा. काही तरुणांची भूमिकाही अस्थिर होती. त्यांनी या समाज माध्यमाचा चुकीचाच वापर केला हे सुद्धा विसरून चालणार नाही. कारण या तरुणांनी या सोशल मीडियात अडकवून आर ए बी एफ नावाची एक ऑनलाईन वेबसाईट सुरू केली, ज्या साईटच्या माध्यमातून आम्हाला आमचं बॉयफ्रेंड आणि गर्लफ्रेंड भाड्याने मिळायला लागले. मग झालं तरी काय, या सोशल मीडियात अडकवून या साहित्याच्या माध्यमातून प्रेमासारख्या निकट भावनेला बाजारीकरणाचं स्वरूप दिलं गेलं. आज आमच्या ओठांवरचं बोलणं हे बोटांवरती येऊन थांबले. विनोबा भावे असं म्हणता की भावना ही माणसाच्या जगण्याची एक अभिरुची आहे. पण मला असं वाटतं की या सोशल मीडियामुळे या भावना कुठेतरी संपत चाललेल्या तुम्हा आम्हाला दिसताय. मित्र हो, एखाद्या तरुणाने आपल्या प्रेयसीला बागेत फिरायला न्यावं, तिच्या हातात हात घालावा, तिच्या डोळ्यात पाहावं व म्हणावं, मी आयुष्यभर तुझी साथ देईन. पण मला वाटतं एका I love यूच्या व्हॉट्सअप मेसेजमध्ये ती भावना निर्माण होणार नाही. आणि म्हणूनच माणसात भावनिक दरी निर्माण करण्याचं काम त्या सोशल मीडियामुळे होत असताना तुम्हा आम्हाला दिसते. सोशल मीडियाची दुसरी बाजू व्यक्त करत असताना कल्याणमधील चार युवक ज्या वेळेस अशी स्वतःची सायकोलॉजिकल प्रोफाईल तयार करतात आणि एक्सिसला जाऊन भेटतात, त्यावेळेस त्यांनी या सोशल मीडियाचा असाही वापर केलेला तुम्हा आम्हाला दिसतो. त्याचबरोबर काही महिन्यांपूर्वी कोल्हापूरमध्ये रेव पार्टीचं आयोजन करण्यात आलं होतं. तिथे पोलिसांची धाड पडते. ते पोलीस त्या तरुणांना विचारतात की तुम्ही वेगवेगळ्या प्रदेशातील आहात, वेगवेगळ्या प्रांतातील आहात, वेगवेगळी भाषा बोलणारे आहात, मग तुम्ही एवढे तरुण एकत्र आलात तरी कसे? त्या वेळेस ते तरुण उत्तर देतात, आम्हाला आमच्या आयुष्याची मजा घ्यायची होती. सोशल मीडियावरती एक ग्रुप तयार केला आणि त्या ग्रुपच्या माध्यमातून आम्ही एकत्र आलो. पण त्यांच्या आयुष्याची मजा घेता घेता त्यांच्या आयुष्याची सजा कशी होते हे त्यांचं त्यांनाही कळत नाही. मला वाटतं अशा प्रकारे.